नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की हर्षवर्धन मिहिकाला म्हणतो की तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार आणि तो मान्य करेल का की या बाळाचा बाप तोच आहे. तेव्हा मिहिका म्हणते हो, मी त्याला कन्व्हिन्स करेल, कारण इतकी शहाणी तर मी नक्कीच आहे, कारण मी या बाळाची आई आहे, त्यामुळे मला नक्कीच माहिती असणार. मी तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि आपलं लग्न होऊन फक्त दोनच महिने झाले आहात, त्यामुळे हे तुमचं बाळ नक्कीच नाही आहे हे कोणीही सांगू शकेल आणि त्यामुळे माझ्यामध्ये आणि मिहीरमध्ये अजिबात यायचं नाही हे लक्षात ठेवायचं. दुसरीकडे मात्र सागर आणि मुक्ता टेन्शनमध्ये असतात. तेव्हा मुक्ता म्हणते तुम्ही असं वाटू देऊ नका की मी काहीच करत नाहीये, मी फक्त सावनीसमोर काही करत नाहीये. तेव्हा सागर म्हणतो मला तुमच्यावर विश्वास आहे. इकडे मुक्ता म्हणते माझ्याकडे एक प्लॅन आहे. तेव्हा मुक्ता तिला सगळा प्लॅन सांगते आणि सागर मात्र आता खूप खुश होतो. सागर म्हणतो मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मला खात्री आहे हा प्लॅन नक्कीच वर्क करेल, त्यामुळे मी तुमच्यासोबत आहे आणि आता खरंच मी मनापासून तुमचे आभार मानतो असं म्हणून तो मुक्ताचे आभार मानू लागतो. आणि त्यानंतर आता मुक्ता आणि सागर त्यांचा प्लॅन इथे वर्क करणार आहे. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता आणि लकीने अनुला किडनॅप केलेलं असतं आणि तेव्हा ती म्हणते मी अभिषेक विरुद्ध एकही शब्द बोलणार नाही, तुम्ही तुमचा वेळ फुकट घालवत आहात. इकडे मात्र आता मुक्ताही संतापते आणि ती अभिषेकला फोन लावते, तू लग्न थांबव, आम्ही तुझ्या अनुला किडनॅप केलं आहे, नाहीतर तिचं काहीही करू आम्ही. इकडे अभिषेक मात्र फोनवर सांगतो की तुम्हाला जे करायचंय ते करा तिचं, पण मी कोमलशीच लग्न करणार आहे. हे ऐकून मात्र आता अनुजाचे डोळे उघडतात आणि ती लगेचच मुक्ताला म्हणते की मी तुम्हाला काय समजत होते, पण खरंच मला माफ करा, मी आता त्या अभिषेकचं सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे आणि मी तुमची साथ नक्कीच देईल असं म्हणून आता अनुजा मात्र अभिषेकच्या विरोधात बोलून अभिषेक आणि कोमलचं लग्न तोडण्यासाठी आता मुक्ताची साथ देण्यासाठी तयार होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.